Hello guys, welcome back my YouTube channel. तुमचं Ashvini hanwate या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे झिंगा चटणी. ती कशी बनवली ते मी.
हॅलो गाईज, तर बघा मी आज झिंग्याची चटणी करणार आहे. तर मी झिंग्याची चटणी कशी करणार आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मला खूप आवडतात झिंगे. तर हे झिंगे मी भाजून घेतले, मस्त खमक वास सुटला याचा. खिडक्या वगैरे खोलावं लागेल. झिंग्याचं कसं आहे माहिती आहे का, झिंगे केले ना 10 घराला आवाज जायसारखं, म्हणजे 10 घरांना वास जातो याचा, की त्यांना बरोबर कळते की यांच्या घरी झिंगे बनले. तर हे भाजून घेतले मी. आता मी याला धुवून घेते, याच्यातच पाणी टाकते. तर गॅस बंद केला मी, मी याला काढून घेते.
तर हे झिंग्याची चटणी बनवायला साहित्य कापून घेतलं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि इथं बाजूला लसूण. हिरवी मिरची टाकणार होते पण हिरवी मिरची नको, लाल मिरचीनं अजून छान दिसतात, त्याच्यामुळे मी लाल मिरची टाकणार आहे.
तर मी ठेवली कढई. तर मी हे झिंगे साफ वगैरे करून घेतले. आता मी याला घेते भाजून. आता मी याला मस्तपैकी भाजून घेते.
तर मी झिंगे मस्त धुवून घेतले बघा. तर मी याला आता मी याची चटणी बनवते, फोडणी देते. तर मी याच्यामध्ये टाकते मीठ आणि हळद. मीठ आणि थोडीशी हळद.
तर मी आता टाकते तेल. अरे यार, तेल तर पुरं आतमध्येच गेलं. तर मी याच्यात टाकते कांदा.
तर मी कांदा मस्तपैकी भाजून घेते लाल होईपर्यंत. हे भाजला मी कांदा, त्यात टाकते लसूण.
लई पण भाजायचं नाही, थोडंसं नॉर्मल राहू द्यायचं. आता मी टाकलं टमॅटो याच्यात. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. तर मी आता याच्यामध्ये थोडासा मसाला टाकते, थोडीशी लाल मिरची. लाल मिरची खूप तिखट आहे तर थोडीशी टाकते. आता याच्यात मी टाकते झिंगे. ठसका उठला थोडा. मी याला चांगलं मिक्स करून घेते. थोडे मला झाकून ठेवते आता 5 मिनटं सिम गॅसवर. तर झाली बघा माझी झिंग्याची चटणी. त्याच्यावर टाकते मी वरून कोथिंबीर. तर तुम्हाला माझी झिंग्याची चटणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि झिंगे कोणाकोणाला आवडतात ते पण सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलचं नाव आहे ashvinihanwate. तर तुम्हाला मी माझी चटणी दाखवते.
तर बघा.